आता एक महत्वाची बातमी, देशातील 12 कॅन्टोन्मेंट झोन बोर्ड महापालिकेत विलीन होणार आहेत. महाराष्ट्रातले 5 कॅन्टोन्मेंट बोर्ड रद्द करण्यात येणार आहेत. कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अधिकार महापालिकांना मिळाले. देशातल्या 62 पैकी 12 कॅन्टोन्मेंट महापालिकेकडे. ब्रिटिशकालीन कायद्यावर आधारित असणारे देशभरातील 52 कॅन्टोन्मेंट बोर्ड बरखास्त करून अनेक राज्यातील महापालिका आणि नगरपालिका यांच्यात विलीनीकरण करण्याबाबतची मागणी होत होती. अहमदनगर, अजमेर, संभाजीनगर, बबिना, बेळगाव, कन्नूर, देवळाली, कामठी, खडकी, मोरार, नशिराबाद, Pune, सागर आणि सिकंदराबाद बोर्ड महापालिकेत विलीन होणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, देशातील 12 कॅन्टोन्मेंट बोर्ड महापालिकेत विलीन होणार असल्याचं समजतंय, काय अधिक माहिती आहे?
आपण त्याला असं म्हणूया की कॅन्टोन्मेंट बोर्ड रद्द होणार आहेत यापेक्षा कॅन्टोन्मेंट बोर्डच्या अंतर्गत असलेल्या ज्या सिव्हिल जागा आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या महानगरपालिकेकडे हस्तांतरित केल्या जाणार आहेत आणि ही फार मोठी गोष्ट आहे. आता एक उदाहरण म्हणून आपण बघू की छत्रपती संभाजीनगरमध्ये कॅन्टोन्मेंट बोर्ड आणि शहराला जोडणारा एक छोटा रस्ता करायचा होता, पण तो दीर्घकाळ जमिनीच्या वादावरून कुणाची मालकी आहे म्हणून तो हस्तांतरितच झाला नाही तो भाग. आणि आपण बघतो की शहरात येत असतानाच त्या भागावरती रखडमपट्टी आहे आणि डिफेन्स किंवा आपण ज्याला लष्कर म्हणतो, लष्कर हे या देशातलं असा एक विभाग आहे की ज्या विभागाकडं सर्वाधिक जमीन आहे आणि म्हणून शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेली ही जमीन की जी विना वापरा होती आणि तिथल्या मंडळींना त्याबद्दल काय विकास करायचा याचं कुठलीही क्लॅरिटी नव्हती, म्हणून गेली अनेक वर्षे ही मागणी होत होती की या भागात असलेला जो सिव्हिलचा भाग आहे तो महानगरपालिकेकडे हस्तांतरित करावा. 28 जूनचं हे पत्र आहे, अत्यंत महत्वाचं पत्र आहे. आता Pune कॅन्टोन्मेंट बोर्ड बघा, Pune कॅन्टोन्मेंट हे मध्यवर्ती ठिकाणी असलेला भाग आहे, तर तिथला जो सिव्हिल एरिया आहे तो सिव्हिल एरिया खडकी, देवळाली, अहमदनगर आणि आपल्या शेजारच्या राज्यातलं बेळगाव, छत्रपती संभाजीनगर इथला जो सिव्हिल एरियाचा भाग आहे तो पूर्णपणे महानगरपालिका आणि नगरपालिकेकडे हस्तांतरित करण्याचा आता निर्णय झालेला आहे. त्यामुळे महत्वाच्या काय गोष्टी घडतील, एक, ज्यांची या कॅन्टोन्मेंट एरियामध्ये जमीन आहे त्यांना मालकी राईट्स मिळत नव्हते, ते आता मिळतील, अर्थात उंचीची मर्यादा असणारच आहे. त्या भागामध्ये नगरपालिका महानगरपालिकांना विकास करणं सोपं होणार आहे. तिथे कर संकलन पण महानगरपालिका करू शकतात, त्याचा विस्तार होईल. अर्थात त्याची दुसरी बाजू असू शकते. दुसरी बाजू ही असेल की मध्यवर्ती ठिकाणी असलेले छान अशी झाडी असलेलं, शांत असलेला जो परिसर आहे तो आता विकासकाकडे जाऊ शकतो, त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट आपण बघू शकतो. पण शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेली एक सगळ्यात मोठी जी जागा होती, जमीन होती, ती विनावापरा आहे अशा पद्धतीची अनेक दिवसापासूनची तक्रार होती आणि आता ती तक्रार दूर व्हायला मदत होईल. आता Pune असेल, खडकी असेल किंवा अहमदनगर असेल, या शहरातल्या नागरिकांच्या दृष्टीने ही अत्यंत महत्वाची घडामोड आहे. मधल्या काळामध्ये पुण्यासारख्या शहरामध्ये जे मेट्रोचे प्रकल्प आले किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट आले, तर दीर्घकाळ त्या प्रोजेक्टला जमीन हस्तांतरित होत नव्हती, म्हणून बराच काळ त्या प्रकल्पाला आवश्यक ती गती येत नव्हती. ती गती यावी यासाठी एक विशेष प्रोव्हिजन केलं गेलं. डिफेन्सला एक स्टँडिंग इन्स्ट्रक्शन दिले गेले आणि त्या स्टँडिंग इन्स्ट्रक्शन नंतर किमान पुण्याच्या मर्यादेमध्ये तरी तो प्रश्न उरलेला नव्हता. परंतु इतर शहरामध्ये मात्र ती स्थिती होती. आता ती स्थिती काही प्रमाणामध्ये दूर होईल आणि कॅन्टोन्मेंट बोर्डातले जे महत्वाचे घटक आहेत ते घटक नगरपालिका महानगरपालिकाकडे हस्तांतरित होतील. अर्थात ही प्रक्रिया लगोलग होणार नाहीये, पण ती प्रक्रिया होण्याच्या दृष्टीने एक महत्वाचं पाऊल पडलेलं आहे. त्याच्या आधी बोर्डाच्या ज्या निवडणुका होत्या त्या रद्द केल्या, त्याच वेळेला असं वाटत होतं की आता बोर्ड हे रद्द होतील. आता 62 पैकी 12 कॅन्टोन्मेंट बोर्ड हे रद्द झालेले आहेत आणि रद्द झालेत म्हणण्यापेक्षा त्यातला सिव्हिलचा जो भाग आहे तो राज्य सरकारकडे हस्तांतरित झालाय आणि सुदैवानं महाराष्ट्रातले सगळेच बोर्ड आहेत, म्हणजे महाराष्ट्रातला कुठलाच आता बोर्ड शिल्लक राहिलेला नाहीये की ज्याच्या सिव्हिल जो भाग आहे तो आता हस्तांतरित करायचा बाकी आहे. टप्प्याटप्प्याने ह्या गोष्टी होतील आणि ब्रिटिश काळापासून ज्या जागा, ज्या जमिनी देशभरामध्ये ज्या 62 कॅन्टोन्मेंट आहेत त्या 62 कॅन्टोन्मेंटकडे आहेत आणि त्या जागा ह्या खालसा कराव्यात आणि त्या राज्य सरकारकडे त्या त्या ठिकाणच्या हस्तांतरित कराव्यात, अशा पद्धतीचा विचार सुरू होता. पण हा धाडशी निर्णय आहे. आता या निर्णयाची जी दुसरी बाजू आहे त्या दुसऱ्या बाजूबद्दल अद्याप काही प्रतिक्रिया आपल्याकडे आलेल्या नाही. दुसरी बाजू असं असू शकते की पुन्हा कॉन्क्रीटचं जे जंगल आहे ते शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारायचं का, डिफेन्सच्या सुरक्षा व्यवस्थेचं काय करायचं, कारण आपल्याकडे जे पत्र आहे त्या पत्रामध्ये पण म्हटलेलं आहे की डिफेन्सच्या सुरक्षा विषयक गोष्टी लक्षात घेऊनच ते हस्तांतरण होणार आहे. जसं आता गोळाफेक मैदान आहे जिथं प्रशिक्षण होतं, अनेक ठिकाणी डिफेन्सचे सुरक्षा विषयक गोदाम आहेत, त्याचं काय करायचं. पण एक प्रक्रिया, एक पाऊल पुढे गेलेलं आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या 5 महत्वाच्या शहराच्या दृष्टीनं ही आजच्या दिवसभरातली सर्वात महत्वाची घडामोड आहे. जरी त्याला वेळ लागणार असला तरी एक पाऊल पुढे पडलेलं आहे की कॅन्टोन्मेंट बोर्डातली महत्वाची जमीन, जागा, जुमला हा महानगरपालिकेकडे हस्तांतरित होईल.
अगदीच धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.